काय सांगू तुम्हाला, माझं ना एवढं डोकं, मी खूप परेशान झालेली आहे. मी तुम्हाला आता मी जे तुम्हाला दाखवणार आहे ना, तर तुम्ही पण बोलणार की हे काय तू दाखवत आहे. तुम्हाला दाखवते, हे जे मी तुम्हाला स्ट्रेटमध्ये जे रूम दाखवत आहे ना, इथे टावेल आणि हे सुकलेले आहे. या घरामध्ये एक नवरा, एक बायको आणि तिची मुलगी राहते. तर हे एक वर्ष झालं, 1.5 वर्ष झाले इथं आले राहायला. तर आता आमच्या बाजूची बिल्डिंग म्हणल्यानंतर आमचं काही बोलण्याचा प्रश्नच येत नाही. मी त्या बाईसोबत कधी बोललेली नाही आहे, कधी मी तिच्यासोबत बघून हसलीसुद्धा नाही. मी तिच्या कधीच नाही. माझा मुलगा जेव्हा लहान होता त्यावेळेला तिच्या मुलीनं एकदा याला बाय केलं होतं. त्यापर्यंत म्हणजे काहीच नाही, म्हणजे काहीच नाही, आमचा संवादच नाही आहे कोणाशी बोलण्याचा, त्यांच्याशी बोलण्याचा. पण ही बाई आहे ना, 1.5 वर्षापासून नाही का सारखी काय करते, मला नाही माहिती तिला अचानक काय झालं. माझ्याकडं नाही का, मी जेव्हा पण बाहेर निघाली ना तर ही दार लावते. ठीक आहे, दार लावते, ठीक आहे, तुमची इच्छा, तुम्हाला काय करायचं आहे, मला काहीच नाही. पण एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, असं रोज होतं, रोज होतं. मी जेव्हा पण बाहेर असली ना किंवा मी काही पण करत असली ना, तर ती माहीत आहे का जेव्हा पण यायला दचकते किंवा दार खोलते आणि पटकन बंद करून देते, मी जर असली तर बरं. तर मला असं आधी मी इग्नोर करायची की अरे ठीक आहे, हो असेल काहीतरी असेल त्यांचं म्हणजे. पण सतत सतत जर रोज 1.5 वर्षामध्ये रोज जर तुम्ही असं करत आहे, तर मग मी एकदा माझ्या नवऱ्याला बोलली का ही बाई अशी का करते, मला नाही माहिती, कारण माझं तर काही बोलणं वगैरे नाही आहे हिच्यासोबत, ना माझं काही भांडण वगैरे आहे. आणि ॲक्च्युली ती दुसऱ्या बिल्डिंगमध्ये राहते, तर माझं फक्त आम्हाला दुरून फक्त दिसू शकते, आम्ही काहीच बोलू शकत नाही. किंवा एवढ्या दुरून म्हटलं, आता तुम्हाला थोडं जवळ वाटत असेल कॅमेरामुळं, पण हे खूप डिस्टन्स आहे माहीत आहे का. याच्यामध्ये एक घरसुद्धा आहे म्हणलं. आणि तुम्ही विचार करा की हे किती डिस्टन्स आहे, कोणीच बोलू शकत नाही. आणि बोलण्याचा विषय नाही, मी कधीच कोणाशी बोलतच नाही. मला माहीत आहे इथले लोक घाणेरडे लोक आहे. बाहेर गावावरून जर जे लोक येतात ना, त्या लोकांना इतकं म्हणजे त्रास सहन करावा लागतो ना. मी एवढ्या दिवसापासून त्रास सहन करत आहे ना की इकडचे लोक आहेत तरी कसे, म्हणजे नाही का कोणाशी बोलायचं तर दूर, पण म्हणजे इतकं त्रास देतात ना की कोणी जर एकटं राहत आहे, मी माझ्या मुलाला घेऊन एकटी राहते, माझ्याशी कोणी बोलत नाही, चालत नाही, पण असं वागायचं की कोणाला बघून. आता तिचा नवरा घरी होता, तर तिचा नवरा घरी होता, मी बाहेर गेली, माझे कपडे सुकवायचे होते, मी लक्षच नाही दिलं की तिकडं कोण आहे काय आहे. मी बाहेर माझ्या दोरीवरचे कपडे मी करत होती आणि तिथे दोरीवरती कबूतर बसले होते, तर मी त्यांना हाकलत होती. तर ती बाई तिच्या नवऱ्याला सांगून माझ्याकडे बघून हसू लागली होती जोरजोरानं. मला असं बुल्ली केल्यासारखं वाटलं की अरे मी हिच्याकडं बघतसुद्धा नाही, लक्ष पण देत नाही, मी माझ्या कामात राहते. उलट ती आली की मी पटकन माझ्या घरात निघून जाते.
आणि मला असं वाटते की कशाला म्हणजे एकमेकांचं आय कॉन्टॅक्टच नको, म्हणजे त्यामुळं प्रॉब्लेम नको व्हायला, मला असं वाटते. पण ही बाई ना सतत सतत नाही का अशीच वागते. मला नाही माहीत रिझन काय आहे तिच्या मनातलं काय नाही, मला नाही माहिती. पण ॲटलिस्ट तुम्ही कोणाला हर्ट नका करू ना. तुम्हाला मी त्रास देत नाही आहे तर तुम्ही पण मला त्रास देऊ नका. मी एकटी राहते, एकटी कशी राहते, कशी जगते मला माहीत आहे. एकट्या बाईला जर म्हणजे राहणं खूप खूप कठीण आहे. तुमच्यासोबत नवरा आहे ठीक आहे, माझ्यासोबत पण नवरा आहे. तिचा पण नवरा कामावर जातो, माझा पण नवरा कामावर जातो. मी पण तिच्याकडं लक्ष देत नाही, ती पण लक्ष नाही द्यायला पाहिजे ना. कोणाला इतकं म्हणजे त्रास नाही द्यायला पाहिजे, मला असं वाटते. म्हणजे मी कोणालाच त्रास देत नाही, मग मला का त्रास देतात हे लोक? काय मिळते यांना, काय सुकून काय मिळते? आ, मी 2 दिवसापासून या गोष्टीमुळं एकदम टेन्शनमध्ये होती आणि आज तो मग मी खूप शिव्या दिल्या तिच्या रूमकडं बघून आणि खूप शिव्या दिल्या. मग ती एक वेळ पण घराच्या बाहेर निघाली नाही का मी होती म्हणून. मग तुम्हाला प्रॉब्लेम आहे तर तुम्ही एकटं पण सॉल्व करू शकता ना. नवरा आहे म्हणून तुमच्यामध्ये डेअरिंग आहे का? तुम्ही जेव्हा ती एकटी घरी असते, नवरा नसतो, त्यावेळेला ती घरात लपून लपून राहते, तेव्हा तिला हसायला जमत नाही, काहीच नाही करत. मग आता का नवरा आहे म्हणून तुझ्यामध्ये हिंमत आहे का? नवरा नसला तर काहीच हिंमत नाही तुझ्यामध्ये, कसलीच हिंमत नाही आहे. हे लोक ना खूप मला इतकं हर्ट करत आहे ना, इतकं हर्ट करत आहे. मला असं वाटते कधी कधी की मी डिप्रेशनमध्ये निघून जाणार एवढं. आणि मी हे सारखं सारखं नवऱ्याला पण सांगू शकत नाही. नवऱ्याला सांगितलं तर नवरा पण कामाच्या टेन्शनमुळं माझ्यावर चिडतो, त्यामुळे मी नवऱ्याला पण सांगू शकत नाही ह्या गोष्टी. नवरा म्हणतो काही तेच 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 तेच. शेवटी मीच विचार केला की आपण इथून म्हणजे रूमच चेंज करायला पाहिजे, ह्या लोकांपासूनच सुटका होईल. पण कुठेही गेलं तरी लोकं तर आहेच. पण असं सतत सतत माहीत आहे का हे लोकं परेशान करत राहतात. मला नाही माहिती की हे मलाच का परेशान करतात, माझ्या त्यांना काय दिसते काय नाही मला नाही माहीत. मी कोणाच्या घरी जात नाही, कोणाला त्रास देत नाही, मग हे लोकं मला का देतात त्रास, का देतात? मला या प्रश्नाचं उत्तर नाही माहिती. माझ्यासोबत लहान मूल आहे, त्याला जर काही झालं तर मी जर माझ्या डोक्यामध्ये एवढा संताप असतो ना की मी सांगू नाही शकत की मी काय करणार. मी माझ्या ह्याच्यातच राहते, पण तरीसुद्धा मला एवढा त्रास, एवढा त्रास.